खासदार तर आलेच नाही ना 5 वर्षापासून.
आम्हाला बदल हवा आहे, आम्हाला बदल हवा आहे, कारण विकास जिथं असेल ना त्या दिशेने आम्ही वाटचाल करू.
बदल तर हवा आहे आम्हाला, वरतीच बदल हवा आहे, डायरेक्ट खाली तर हवा आहे पण वरती पण बदल हवा आहे.
बदलून पाहिजे होता खासदार. हा, मग दोन वेळा खासदार झाली, इथं आली नाही, काहीच काम केलं नाही आली, काहीच केलं नाही.
एकदाही नाही आले 10 वर्ष.
धरणामध्ये पाणी टाकतो, इथं टाकतो, तिथं टाकतो, कुठं टाकलं नाही, काहीच केलं नाही.
ते बदल हो नको हो, पण वरती तर मोदी साहेबच पाहिजे, कारण की देश व्यवस्थित राहतो.
MIDC इथे कधीपासून मंजूर आहे, फक्त रस्ते झाले, दुसरं कुठलंच काम झालं नाही इथं.
तिथे पाणी दिलं नाही, शेती कोरड पडेल आमच्या बड्या.
इथले जे काही लोकप्रतिनिधी आहेत ना, यांनी ना आश्वासने दिली, शेतीला पाणी काही दिलं नाही, वावत धरण बांधू तुम्हाला, तापीचं पाणी तुमच्या शेतापर्यंत पोहोचवू, पण तसं काही ऍक्च्युली काही घडलं नाही.
तापीचा मुद्दा होता तो काय?
बिलकुल भूलथापा दिल्या. इथले जे काही स्थानिक आमदार आहेत त्यांनी अजिबात लक्ष दिलं नाही.
खेळासाठी ज्वारी विक्रीसाठी गावी साहेबकडे गेलो, तो म्हणे बियर पाडाचे पाडून घ्या म्हणे. शेतकरी बियर कसं काय पाडणार?
हा, बियर पाडण्याचा सल्ला देतात ते.
लहान शेतकरी बियरचा कारखाना टाकणार का याच्या?
सर्वसाधारण शेतकरी बियरचा तर नावाने मोदीला मतदान करून जर लोकप्रतिनिधी, जर खासदार जर लक्ष देत नसतील तर आम्हाला बदल पाहिजे.
शेतकरी टाकणार का?
हाय, हॅलो, नमस्कार, मी शुभम, आपण पाहताय Digital Chavadi. आता नंदुरबारमध्ये फिरतोय आणि आता आणखी एका गावात आलेलो आहे, भालेर गाव आहे आणि या भालेर गावामध्ये लोकांच्या काय प्रतिक्रिया आहेत, तिथल्या समस्या काय आहेत या गावच्या, त्या आपण जाणून घेणार आहोत. राम राम दादा, काय नाव आहे?
रवी पाटील.
काय सांगाल, गावामध्ये काय समस्या आहेत नेमक्या?
गावाच्या काय नाही, सध्या आता लोकसभा आहे ना, देशाच्या समस्या आहे.
ओके, म्हणजे आपण त्याच्यावरती पण बोलू, पण आता इथे नेमका शेतीवर चालतंय लोकांचं काम की काय पीक येतं गावात?
शेतीवर चालतंय ना. कापूस आहे, पण दुष्काळ आहे, पूर्ण दुष्काळ आहे. पाण्याची हमी भाव तर नाही ना कापसाला.
हमी भाव आहे पाण्यात? नाही.
जेव्हा शेतकऱ्याच्या घरात आला तेव्हा कापूसला एकदम कमी भाव.
अच्छा, मग आता काय कसं पाहता, हमी भाव नाही मिळालाय, मग या संदर्भात कधी भेटलाय विद्यमान खासदार तुम्ही कधी इथं आलेत का?
खासदार तर आलेच नाही ना 5 वर्षापासून इथं.
अच्छा, त्याच्या आधी पण ते 5 वर्ष होते तेव्हा आले होते का?
तेव्हा एखाद वेळेला आले असतील, पण मी काय पाहिलं नाही.
अच्छा, मग आता यंदा तुम्ही काय पाहताय, बदल पाहताय काय?
बदल तर हवा आहे आम्हाला, वरतीच बदल हवा आहे, डायरेक्ट खाली तर हवा आहे पण वरती पण बदल हवा आहे.
अच्छा, अच्छा, म्हणजे इथे केल्यावरती मध्ये वरती पडेल.
हा.
मग काय आता सध्या म्हणजे बघा, आता दोन दुहेरी लढत आहे मला वाटतं, हिना गावित आणि गोवाल पाडवी महाविकास आघाडीकडनं आहे. तो कोण इथला खासदार म्हणून कोणाला मतदान ते सोडा, इकडनं खासदार म्हणून कोण जाईल वाटतं तुम्हाला?
गोवाल पाडवी.
गोवाल पाडवी जाणार का? असं का वाटतं तुम्हाला?
तरुण आहे, नवीन आहे आता सध्या, परत वकील आहे.
अच्छा, म्हणजे प्रश्न मांडू शकतो संसदेमध्ये असं वाटतं तुम्हाला?
तसं दोघं मांडत होते पक्ष काय प्रश्न, डॉक्टर ताई पण मांडत होत्या आणि हे पण मांडतील, पण हे आता नवीन आहे, 10 वर्ष झाली त्यांना, आता चेंज करायला पाहिजे.
हा. अच्छा, बदल हवा. हवा तसं काही मिळालं नाही का, बदल हवा. बरं, तुम्हाला काय वाटतं, काय प्रश्न आहे तिथले जास्त महत्वाचे?
काय, यावर्षी दुष्काळ आहे, आम्ही शेतकरी माणसं आहे बस.
दुष्काळ आहे. मग दुष्काळ, आपलं दुष्काळ जाहीर झालाय जिल्ह्यामध्ये, पण तसा काही निधी किंवा मदत सरकारची काही आली?
भेटले ना, सरकारची मदत भेटली.
अच्छा, काय मिळालं? म्हणजे आर्थिक मदत मिळाली की शेतीसाठी काही पूरक काही?
नाही, पैसेच मिळाले मतलब.
अच्छा, हा.
टाकले त्यांनी.
बाकी किती म्हणजे काय भागलं त्या मदतीमध्ये काय?
आता भागवाच लागेल, काय करणार त्याच्यात?
बरं, इथे गॅस सिलेंडर वगैरे जे केंद्र सरकारचं होतं की घरोघरी सिलेंडर पोहोचवणार, चूल नको आता, तर ते आहे का? गॅस सिलेंडर मिळाला?
गॅस सिलेंडर आहेत नाही.
परवडतो गॅस सिलेंडर?
महाग आहे थोडा, आता थोडं स्वस्त केलं त्यांनी, आता काय परवड सवय झाली लोकांना, ते करणार आहे ते आता.
अच्छा, तर मग तो महाग हा, अच्छा, पण तो परवडतो की नाही परवडत?
चुलीची सवय मिटून गेली ना. परवडत नाही, पण आता करणार काय त्याला?
मग आता काय नवीन खासदार बघणार की आहेत त्याच खासदारांना परत
सगळे जे आले तेवढाच भाव राहणार, भाव थोडी उतरणार आहे. आपण बघतो डिझेल पेट्रोलचे भाव कुठे उतरणार, तेवढाच भाव आहे. कुठल्याही सरकारला भाव थोडी त्याच्या कमी होतो.
अच्छा, मग तुम्हाला काय वाटतं, इकडनं आता खासदार कोण जाणार का नाही?
खासदार आता लोकांवर हे विषय ना तो.
अच्छा, नाही पण तुम्हाला काय वाटतं की तुम्ही मत कोणाला द्याल ते नका सांगू.
आपल्याला राजकारणाविषयी काही समजत बी नाही, आपण त्याच्यातलं काही विषय बी नाही.
बरं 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 हे मामा आहेत, काय म्हणता मामा, कसं चाललंय व्यवसाय?
काय ठीक चालू आहे, व्यवस्थित चालू आहे.
व्यवस्थित. काय वाटतं, काय प्रश्न आहे तिथले नेमके तुमच्या दृष्टीने?
इथला प्रश्न काय, या वर्षी तो दुष्काळ आहे.
हम्म.
व्यवस्थित लोकांना काय उद्योगधंदा बी नाही आहे.
कसं वाटतंय, काय बदल घडणार आहे इकडे, काय पाहताय?
चहा पिली का पिली का ना?
इथं तर आता काय बदल काय होणार, आता निसर्गावर आहे. निसर्ग जर चांगला राहील तर लोकांच्या काय कोणाकडे जायची गरज नाही.
जेवण कधी आता मग
बेरोजगारीचा कसा प्रश्न आहे इथे लोक?
बेरोजगारी तर आहे नाही ना.
मागायला ना पावसात.
आता काय हे कॉन्ट्रॅक्ट लोक आहे, हे कॉन्ट्रॅक्ट घेऊन घेतात, हे JCB करून घेतात, लोकांना कुठं कामं भेटतात.
बघून काय खावाले?
नंदुरबारमध्ये आपण बघतो की स्थलांतर फार होतं इथल्या तरुणांचं, इथनं पण होतं, या गावातनं पण होतं.
हो, पण आता मजूरपर्यंत लोक येतच नाही ना.
आमच्या गावात MIDC झाली.
जे मोठमोठे लोक आहे, ते जे बिल्डर लोक आहे, ते कुठे
तुम्ही विचारला नाही प्रश्न म्हणून.
त्यांना पण आपण माहिती काय करणार.
यंत्रणाने काम करून घेतात, मग लोकांना कुठं काम भेटणार आहे, आहे की नाही?
हम्म.
MIDC तर मंजूर आहे.
अच्छा, मग आता यंदा काय पाहता तुम्ही, गेल्या 10 वर्षात ज्या खासदार होत्या हिना गावित इथे परत येतील की इथे बदल होईल?
ते बदल हो नको हो, पण वरती तर मोदी साहेबच पाहिजे, कारण की देश व्यवस्थित राहतो. ते बाकी काय कोण, आपण आरामात राहतो आपण.
देश व्यवस्थित राहतो. अच्छा, मग महागाई वगैरे, महागाई वगैरे वाढली तरी चालेल?
अरे महागाई किती बी राहिलो तर ते ऊपरवाला है ना देने वाला, वो तो भूखा थोड़ी सुलाएगा, वो तो भूखा उठाएगा सवेरे, वो देने वाला तो ऊपर वाला बैठा है.
अच्छा, बर. अच्छा
लेकिन आराम से रहेंगे ना, मोदी सरकार रहेगा तो.
अच्छा, काय बघून मोदी सरकारला मत देणार?
अहो काय आपण पाहतोय ना, या राम मंदिर झाला, अजून काय ते कोणता तिथं 370 कलम झाला, इतकं भारी भारी कामं केले.
काश्मीरला जाता येईल असं वाटतं कधी आता का जाणार का कधी बघायला?
आता मग काश्मीरला तर जाऊन आलो आम्ही.
जाऊन आले?
हो, फिरून आलो, एकदम बिंदास आहे तिथं. अंबरनाथला भोले बाबाला दर्शन पण करून आलो आम्ही व्यवस्थित.
वा वा वा, सुंदर सुंदर.
हां.
चालेल. आणखीन हा, इथे रोजगाराचा कसा प्रश्न आहे, तुम्ही काय?
MIDC इथे कधीपासून मंजूर आहे, फक्त रस्ते झाले, दुसरं कुठलंच काम झालं नाही इथं.
MIDCचं नाही झालं.
हा.
मग इथल्या स्थलांतरित तरुणांचा तुम्ही प्रश्न काय सांगाल की कोण
तेच ना मग, MIDC जर झाली असती ना, तर इथले तरुण तर नाही, पण परिसरातले तरुण पण कुठे गेले नसते. इथं जर काहीतरी कामधंदा सुरू झाला असता ना. फक्त रस्ते झाले, त्याच्यावरती काहीच झाले नाही इथं.
मोदी लाट आहे असं वाटतं तुम्हाला गेल्या 10 वर्षासारखी?
सध्या नाही. पहिले होती मोदी लाट, आता नाही.
अच्छा, आता नाही आहे?
नाही, कारण बेरोजगारी एवढी वाढलेली, महागाई एवढी वाढलेली.
तुम्ही देशाच्या प्रश्नांवरती बोलत होता, काय मुद्दे महत्वाचे ज्याच्यामुळे मोदी लाट नाही असं वाटतं तुम्हाला?
देशाच्या प्रश्नामध्ये एवढी मोठी महागाई आहे, हा, बेरोजगारी आहे.
शेतकरी आंदोलन असेल.
शेतकरी आंदोलन दाबलं जातं, हा, किती लोकांना दाबलं गेलं तिथे.
म्हणजे ते जरी आपण बघत होतो की ते पंजाब आणि हरियाणाचे शेतकरी फार मोठ्या प्रमाणात होते, तरी पण तो इम्पॅक्ट महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांवरती झाला असं वाटतं तुम्हाला?
तुम्हाला माहिती आहे का, महाराष्ट्र आणि कलकत्ता, पश्चिम बंगाल या भारतात खूप क्रांतिकारी राज्य आहे. ज्या ज्या वेळेला देशावर संकट आली ना, तर ते पहिले महाराष्ट्र आणि पश्चिम बंगालने सही केलेले आहे.
पश्चिम बंगाल.
म्हणून ही क्रांतीची भूमी आहे. इथं काही होऊ शकतं. म्हणून पंतप्रधानांना आणि गृहमंत्र्यांना किती सभा घ्याव्या लागतात केंद्र सोडून.
अच्छा, आणखीन आपण बघणार आहोत की इथे काही ज्येष्ठ नागरिक त्यांचं पण आपण घेऊयात. या. राम राम मामा, काय म्हणता, कसे आहात? हा, तुमचे आजोबा म्हणतो, चला. आजोबा कसे आहात? काय सांगाल?
मामा.
बाबा, मला काय सांगाल, सध्या काय गावचे प्रश्न होते? तुम्ही आता गेली कित्येक वर्ष निवडणुका सगळं बघताय.
गण घ्या दादा, आता घ्या, पंजा घ्या, बडा तसाच राहील. बाप केलं माझं नाही, बडा तसाच घ्या सारखा. कोणीच काय करत नाही.
कोणी काहीच करत नाही.
काहीच करत नाही, काहीच करत नाही.
काय प्रश्न आहे शेतीचा कसा इथे?
शेतीला पाणी दिलं नाही, शेती कोरड पडेल आमच्या बड्या.
राजकारणी लोकांनी सर्व गाजरच दाखवलं.
असं काहीच दिलं नाही एवढ्या वर्षापासून.
याचे इथले जे इथले जे काही लोकप्रतिनिधी आहेत ना, यांनी यांनी ना आश्वासने दिली, शेतीला पाणी काही दिलं नाही.
बायाने दिलं नाही. गावीतने दिलं नाही, दिलं नाही. हा.
वावत धरण बांधू तुम्हाला.
तापीचा मुद्दा होता तो काय?
तापीचं पाणी देऊ.
तापीचं पाणी तुमच्या शेतापर्यंत पोहोचवू, पण तसं काही ऍक्च्युली काही घडलं नाही. बिलकुल भूलथापा दिल्या. इथले जे काही स्थानिक आमदार आहेत त्यांनी अजिबात लक्ष दिलं नाही.
मग यंदा काय बघता तुम्ही, हिना गावितच पुन्हा इथे खासदार दिसतील की बदल होईल?
आम्हाला बदल हवा आहे.
बदल हवा.
आम्हाला बदल हवा आहे, कारण विकास जिथं असेल ना त्या दिशेने आम्ही वाटचाल करू.
पण मग हे सरकार तर, मोदींचं सरकार म्हणतं की विकासाची गॅरंटी.
मोदी चांगला आहे, पण त्याचे काम बरोबर नाही.
मोदी मोदी चांगला आहे, पण त्यांचे जे काही खासदार जे आहेत ना, त्यांच्या कामावर लक्ष नाही आहे.
म्हणून मग आता मोदींना पण मतं मिळणार असं वाटतं तुम्हाला?
मोदीसाठी आपण नाही, नाही, नुसतं नावाने मोदीला मतदान करून जर लोकप्रतिनिधी, जर खासदार जर लक्ष देत नसतील तर आम्हाला बदल पाहिजे.
अच्छा, मग आता यंदा इथं हिना गावितांना मत नाही असं वाटतं तुम्ही?
बदल होणार आहे?
मला तरी वाटतंय.
अच्छा.
लोकांच्या भावना मी आता माझ्या पद्धतीने बोलून दाखवतोय. जर अजूनही त्या लोकांनी जर लक्ष नाही दिलं तर त्यांना या गोष्टीचा धक्का बसणार.
अच्छा, बरं. हा बाबा, तुम्ही म्हणत होता, काय वाटतं यंदा कोणीकडे खासदार बनून जाईल?
बदलून पाहिजे होता खासदार. हा, मग दोन वेळा खासदार झाली, इथं आली नाही, काहीच काम केलं.
एकदाही नाही आले 10 वर्षात?
हा, नाही आली, काहीच केलं नाही. धरणामध्ये पाणी टाकतो, इथं टाकतो, तिथं टाकतो, कुठं टाकलं नाही, काहीच केलं नाही.
खेड्यामध्ये शेतीसाठी पाण्याचा
पाण्याचा प्रश्न आहे मोठा. मग हा, काही नाही.
पाण्याचा प्रश्नच सोडवलेला नाही. इथे काय मोदींची लाट आहे आता पण?
मोदी जाऊ द्या हो, एम ना खासदार ना मोदीची वर दिल्ली ना राहिला तो. मोदी ना आमला तालुका जिल्हा ना या चांगला पाहिजे ना.
इथे बघा, आता nandurbar आदिवासी जिल्हा, बरोबर आहे?
हा.
तर जादाचा निधी येतो, तर त्या निधीचा इथे काही उपयोग झाला
काही नाही, बिलकुल नाही उपयोग झाला, उपयोग नाही झाला.
काही उपयोग नाही झाला.
काहीच नाही.
काही नाही. काय केलं गावीत सांगितलं तुम्हाला असं करून देऊ, तसं करून, काहीच केलं नाही. आमदार साहेबने काय केलं नाही.
बरं.
तुम्हाला मंगल कार्यालय बांधून देऊ, दोन तीन वेळा आमदार झाले, तुम्हाला इथं मंगल कार्य करून देऊ, हे करून देऊ, ते सुद्धा नाही केलं.
खासदारने केलं नाही, आमदारने केलं नाही.
कोण आहे आमदार, कोण आहे इथे?
हा, गावीत आहे ना.
त्यांचे वडील आहेत?
हा.
अच्छा, म्हणजे
हे आमदार ते खासदार सर्व घराणं त्यांच्याच आहे.
आणि वडील, अच्छा. मग ते तर अच्छा, पण मग काहीच नाही केलेलं दोघांनी पण?
जिल्हा परिषद त्यांच्याच आहे, हा?
जिल्हा परिषद.
दोघांनी काहीच नाही केलेलं.
लोक काय करतील त्यांना? ते निवडून जाता येत नाही तर लोक काय करतील?
बरं, आपण पाहतो की आणखीन काही मंडळी इकडे आहेत. काय सांगाल, काय वारं कुठल्या कोणाच्या दिशेने वाहतंय सध्या गावात?
सांग जे होय ते सांग खरा.
भाजपच्या दिशेनं. का म्हणजे काय असं काही काम?
त्याने ते जिल्हा बनवला.
हा?
विजयकुमार गावित यांनी जिल्हा बनवला.
अच्छा.
हो.
म्हणजे एका मुद्द्यावर
घरात पाणी टाकलं.
त्या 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 एका मुद्द्यावर
अरे ज्वारी की ज्वारी काले सांगाल कोणते म्हणे बियर पाडायला म्हणे. शेतकरी कुठे बियर पाडणार?
सांगू.
सांगा, बोला.
काय काय काय?
ज्वार विक्रीसाठी.
अरे शेतकऱ्यांसाठी ज्वारी विक्रीसाठी गावी साहेबकडे गेलो, तो म्हणे बियर पाडायचे पाडून घ्या म्हणे.
हा, बियर हा, बियर पाडण्याचा सल्ला देतात ते.
शेतकरी बियर कसं काय पाडणार?
हा,
लहान शेतकरी बियरचा कारखाना टाकणार का याच्या?
सर्वसाधारण शेतकरी बियरचा
शेतकरी टाकणार का? मार्केटला भाव नाही, त्याच्यावर कमिटीवाले गेले.
या, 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 अहो, या की, या, या. आता बघा, एकाच गावातली दोन मंडळी माझ्यासोबत आहेत.
आम्ही गेलो साहेबकडे गेलो होतो आम्ही, आम्हाला सल्ला दिला साहेब.
त्यांचं म्हणणं आहे,
सर्वसाधारण नाही, सर्वसाधारण शेतकरी बियरचा कारखाना उभा करेल.
बियर पाडून घ्या म्हणे. शेतकरी कुठे बियर पाडायला जाणार?
काय सांगाल नाही उत्तर आता बघा.
काही साहेब नको ना मला आता.
गावित साहेबांनी जिल्हा बनवला म्हणजे काय सर्व लोकांचं
नेमकं नीट सांग तू,
अशी नाही करायला पाहिजे.
कल्याण झालं का? जिल्हा बनवल्यानंतर कल्याण झालं का?
जिल्हा बनवला.
काय कल्याण झालं?
कल्याण झालं का?
नाही, नाही, शेतकरीचे नुकसान झालंय. जिल्हा नुकसान झाली.
शेतकऱ्याचा काय फायदा नाही जिल्हा
शेतकऱ्याला भाव भेटत नाही ज्वारला आपल्याला.
nandurbar जिल्हा वेगळा बनवला, नुकसान झालंय.
आणि मग नुकसान झालंय. गरीब साधारणतः शेतकऱ्याला काही लाभ नाही याच्यात.
मग त्यांनी फायदा दाखवा मग. फायदा दाखवा की जिल्हा बनल्यानंतर फायदा काय झाला?
हा द्यायची का
आपण त्यांना फायदा, आता त्यांना काय फायदा झाला?
फायदा दाखवा.
काय फायदा आहे सांगा तुम्ही, काय फायदा झाला आम्हाला?
ते सांगा, सांगू त्यांना, सांगा.
nandurbar जिल्ह्याबद्दल सर्व कोर्ट आलं, सिव्हिल आलं, सर्व आलं, रस्ते.
कोर्ट आलं म्हणजे काय भानगडी करायला?
नाही, सिव्हिल तर पहिलेच दिले ना, जिल्हा तालुक्याला, जिल्हा आहे ना तालुक्याला.
यांचा जसा मुद्दा आहे की हमीभाव मिळालेला नाहीये, तर तो हमीभाव मिळालाय का शेतकऱ्यांना पिकाला? हमीभाव
शेतकऱ्याला भाव पाहिजे, शेतकऱ्याला.
आता मेन तर तेच आहे ना, दुष्काळ जाहीर झालाय, पण मदत अजून पाण्याची काही पाणी नाही, काही नाही.
नाही, नाही, शेतकऱ्यांना पाण्याचे आश्वासन दिलंय, शेतकऱ्यांना पाण्याचे आश्वासन दिलंय.
दुष्काळाने पैसा नाही
दिलं नाही अजूनपर्यंत आम्हाला. हा?
तापीवरून पाणी आणू.
तापीचे नाही हो, बंधाऱ्याचे आश्वासन दिलंय आम्हाला. केला देऊन दिला, के पकडा स्वतः धरून पकडा तुम्ही के म्हणा, असं दिलंय आम्हाला डायरेक्ट.
वावत धरण करून देऊ तुम्हाला, तापीवरून पाणी आणून देऊ.
अरे ज्या टायमाला आले साहेब प्रवास करा, त्या टायमाला आम्ही सत्कार केला सगळा आणि आम्हाला गावित साहेबाच्या.
कुणाचा?
आणि आजपर्यंत काहीच केलं नाही आम्हाला शेतकऱ्यांना. काय केलंय शेतकऱ्यांसाठी सांगा ना तुम्ही.
पहिल्या
मग यंदा तुम्हाला काय वाटतं, बदल घडणार आहे?
हा, करणार, 100% करणार बदल डायरेक्ट.
कोण आता इथं दुहेरी लढत आहे, त्यात थेट नावं घेतो, हिना गावित की गोवाल पाडवी?
गोवाल पाडवी.
गोवाल पाडवी. तुम्हाला काय वाटतं?
हिना गावित
विकास झालेला आहे.
किती जिल्हा केले ना,
यंदा आपण
शेतीला पाणी आणलेलं आहे.
पक्षाच्या लाटा बोलायचे नाही आपल्याला, पक्षाच्या लाटा नाही बोलायचे.
आहे, आम्ही पक्षाचे आहे, गावीचेच पक्षाचे आम्ही
पण रोष आहे.
मतदान नाही करायचंय.
पण रोष आहे. म्हणजे बघा, आता आपण जर पाहिलं तर एकंदरीत nandurbar जिल्हा हा नुकता गेल्या काही वर्षात जरी झाला असला तरी पण शेतकऱ्यांचा प्रश्न असा आहे की आमचे जे मूळ मुद्दे आहेत, आमचे जे मूळ प्रश्न आहेत ते अजूनपर्यंत सोडवले गेलेले नाही.
नाही, नाही गेले,
या गावामध्ये आपण बघितलं की
20 वर्ष झाले आम्हाला आश्वासन द्यायला, आज नाही, 20 वर्ष झाले आश्वासन द्यायला.
गेल्या गेल्या 20 ते 25 वर्षांपासून हे प्रश्न तसेच आहेत, कायम आहेत.
25.
त्याच्यामुळे यंदा इथे बदल घडणार आहे असं इथल्या स्थानिकांचं, गावकऱ्यांचं म्हणणं आहे.
काहीच केलेलं नाही.
काय होतंय nandurbarमधनं खासदार दिल्लीला कोण जात आहे, कोण संसदेमध्ये शपथ घेत आहे, पाहणं फार इंटरेस्टिंग ठरणार आहे. आपण पाहत होता Digital Chavadi. मी धन्यवाद. मी शुभम पाटील.